अनेक ठिकाणी स्वतःचे उमेदवार उभे केले एकमेकांना न विचारता आणि शिवसेना आणि धनुष्यबाण हे नाव आता eknath shinde यांच्याकडे आहे. म्हणून आता तुम्ही महाराष्ट्रामध्ये india आघाडी आणि महाविकास आघाडी ही अठ्ठेचाळीस लोकसभा जिंकून येतील हे एक दिवसा स्वप्न पाहण्यासारखं. महाविकास आघाडी जी आहे ती आता खरं तर काही राहिलेलीच नाही आहे, कारण प्रत्येक जणांनी अनेक ठिकाणी स्वतःचे उमेदवार उभे केले एकमेकांना न विचारता, विश्वासात न घेता आणि त्यांच्यामध्येच एक चढाओढ आणि स्पर्धा लागलेली आहे. त्यामुळे हे स्वतःच एकमेकांचे उमेदवार पाडणार आहेत, पहिली गोष्ट. दुसरं, जे नवीन गीत उबाठा गटाने जारी केलं आहे त्याच्यामध्ये बाळासाहेबांची मशाल, खरं तर बाळासाहेबांचं चिन्ह हे धनुष्यबाण होतं आणि ते धनुष्यबाण आमच्याकडे आहे. माननीय एकनाथजी शिंदे हे मुख्य नेते असून आणि शिवसेना आणि धनुष्यबाण हे नाव आता eknath shinde यांच्याकडे आहे आणि त्यामुळे या गीताला काही अर्थ नाही आहे. याच्यामधून कोणतीही प्रेरणा त्याच्यामध्ये मिळत नाही. खरं म्हणजे त्यांच्या गीतामध्ये त्यांनी राहुल गांधी, सोनिया गांधी, मल्लिकार्जुन खरगे अशा लोकांचा समावेश करायला पाहिजे होता. बघा, अंधेरीची निवडणूक आपल्याला माहिती आहे की कशा परिस्थितीत झाली आणि त्यामध्ये नंतर भारतीय जनता पक्षाने उमेदवार दिला नव्हता आणि आपल्याला माहिती आहे की ती निवडणूक काय झाली होती. केवळ त्यावेळेला तुम्ही एक सीट जिंकलात म्हणून आता तुम्ही महाराष्ट्रामध्ये india आघाडी आणि महाविकास आघाडी ही अठ्ठेचाळीस लोकसभा जिंकून येतील हे एक दिवसा स्वप्न पाहण्यासारखं.